नमस्कार, मी विद्या स्वागत करते आपल्या चॅनल देवतास कॉर्नरमधून. आजच्या व्हिडिओमध्ये आपण धन जर आपण जे धन नवरात्रीमध्ये आपण सप्तधान्य लावतो म्हणजे घटस्थापना करतो आणि घटस्थापनेमध्ये जर आपल्याला धन जर चांगलं उगवलं तर अतिशय आनंद होतो. परंतु कधी कधी काय होतं की आपलं धन हे व्यवस्थित येत नाही आणि दुसऱ्यांचं कधी कधी धन हे चांगलं येतं. तर कधी कधी आपण देवीच्या खूप सेवा करत असतो, कडक उपवास करत असतो, परंतु कधी आपलं धन जर असं आलं नाही चांगलं आणि दुसऱ्यांचं जर काही न करता सहज असं धन चांगलं आलं तर आपल्या मनामध्ये नुसती शंका येते की माझं काही चुकलं असेल का, देवी माझ्यावरती रुसली असेल का, किंवा काही कोप असेल का देवीचा, आणि देवीचा आशीर्वाद काय मला मिळणार नाही का, मग जे करत नाही त्यालाच मिळतो का, एक असे एक ना अनेक प्रश्न आपल्या मनामध्ये उपस्थित राहतात. तर असं काही नाही, त्याचे अनेक कारणंही असू शकतात की बघा पहिलं आणि असं असतं कधी कधी काय होतं की आपण घटस्थापना करतो परंतु ते घट आहे ना तो क कोणत्या ना कोणत्या कारणाने वाकडा होतो. तुम्ही जर त्याच्यावरती नारळ ठेवत असाल तर तो नारळ खाली पडतो आणि धन व्यवस्थित येत नाही, ते कुजतं, त्याला बुरशी लागते. मग अशा वेळेस काय आपण समजायचं का की देवीची कृपा आपल्यावरती नाही आहे? तर असं अजिबात नाही आहे. देवीची कृपा आपल्यावरती असते, देवी आपल्याला आशीर्वादच देत असते. कोणत्याही सेवा केल्या बघा, घटस्थापना केली आणि आपण अखंड दिवा जर लावला तर ही सेवा सर्वात मोठी अशी सेवा आहे. त्याच्यामुळे मनामध्ये असं अजिबात आणू नका की आपलं काही चुकलं असेल, क्षमा याचना मागा, पण त्याच्या मागे आणखी कारणही असतात. बघा आता साधं आहे की आपण आता माती जर खूप चाळून घेतली तर तिला काय होतं, आपण जेव्हा पाणी देतो तर तेव्हा ती घट्ट होते आणि ती चिकट होते, त्याच्यामुळं धान्य हे व्यवस्थित उगत नाही, त्याला बुरशी लागते आणि त्याच्यात जर जवस वगैरे असेल चिकट पदार्थ हे असे अशा वेळेस धान्य हे कुजतं, व्यवस्थित येत नाही. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आपण कधी कधी काय होतं, माती चाळल्यामुळेही धन कुजतं आणि त्याचा चिखल होतो. परंतु दुसरीकडे असंही होतं की बघा कधी कधी आपण खूपच मोठे मोठे काय होतं की आपल्याला आता आपण ऐकतो, व्हिडिओमध्ये ऐकतो किंवा कुणाचं ऐकतो की आपल्याला अजिबात माती चाळून घ्यायची नाही आहे, ते दगडं त्याच्यात राहू द्यायचे आहे. तर दगडं त्याच्यामध्ये बघा तुम्ही आता जर मोठे मोठे ढेकळंच त्या मातीचे म्हणता येईल, दगड नाही म्हणता येणार त्याला, मातीचे जे ढेकळं असतात ते जर ह्या प्रमाणात असतील आणि तुम्ही तसंच जर ध धन पेरलं असेल, तुम्ही जसं सप्तधान्य त्याच्यात टाकलं असेल आणि त्याच्यावरती वरती घट ठेवला असेल, बघा त्याला खोल असं खड्डा नसेल केला त्याला आणि त्याच्यात जर घट ठेवला ठेवला तर मग आपण जर आजूबाजूला खड्डा करून जर त्याच्यात घट ठेवला तर आजूबाजूला जेव्हा आपण पाणी झिरपतं आणि किंवा पाणी टाकतो तेव्हा ते ढेकळं फुटतात, तेव्हा मात्र घटाला काही होत नाही. पण आपण काय करतो की त्याला खड्डा न करता जर त्या ढेकळं मोठे मोठेच ठेवले तसेच, त्याला थोडे छोटे छोटे करायचे, एवढे छोटे छोटे, इतके मोठे मोठे नाही ठेवायचे. आणि जर त्या मातीवरती पूर्ण खड्डा करून नाही ठेवलं आणि तशीच माती प्लेन करून जर त्याच्यावर आपण घटस्थापना केली तर काय होतं, जसं घटामधून पाणी झिरपतं आणि आजूबाजूला जर आपण पाणी टाकतो तेव्हा काय होतं बघा, तुम्ही शेतीमध्ये पण लक्ष दिलं असेल की ते ढेकळं पावसामुळे किंवा पाण्यामुळे काय होतात की फुटतात. म्हणून आपले घटस्थापना केलं ज्यावेळेस आपण पाणी देतो तर ते विरघळतात. विरघळल्यामध्ये मुळे काय होतं की लगेच ते ढेकळं फुटल्या जातात. फुटल्या गेल्याने काय होतं की त्याची जागा अंकुचित होते आणि घट खाली जातो. घट खाली गेल्यानंतर काय होतं की तो वाकडा होतो. जिकडचे ढेकळं फुटल्या गेलेले असेल तिकडं काय होतं की घट तिकडच्या बाजूने असा कल्ल्या जातो आणि कल्ल्यामुळे काय होतं की नारळ हा पडला जातो आणि घट वाकडा होतो. आणि जर नुसताच घटस्थापना घट असेल त्याच्यावर नारळ नाही तर तो वाकडा होतो आणि नारळ जर असेल तर नारळ हे खाली पडलं जातं, कारण की एकीकडे त्याचा तोल सांभाळला जात नाही अशा वेळेसही. आणि धान्य त्यामुळेही काय होतं की मग अशा वेळेस घट वाकडा होतो. आणि तुमची मातीही ते ढेकळं जर मोठे मोठे असतील तर पाणी त्याच्यामध्ये झिरपल्यामुळं, पाणी दिल्यामुळं ते फुटून माती खाली पडते. त्याचं काही अशुभ असं कारण नाही आहे की ढेकळं फुटल्यामुळं तुमची माती बाहेर आलेली आहे. तुम्ही कधी कधी फुल भरून टाकलेली असते, पाण्याने माती फुगते आणि नंतर ती खाली पडते. म्हणून असं अजिबात मनामध्ये आणू नका की ही माती घटातली खाली का पडलेली आहे प-, आपल्या परडीमधली, आणि त्याचं कारण अशुभ असं अजिबात नाही आहे. ते पाण्यामुळं सर्व होतं. तुम्ही फुल भरलेलं असेल तर पाण्यामुळं माती फुगते आणि ती खाली पडते. कधी कधी दुसरं कारण असं होतं की घट तुमचा जो गडू म्हणजे घट जो आहे तो आकाराने छोटा असेल आणि नारळ हे जड असेल, मोठं पाण्यासारखं पाण्याने भरलेलं असेल, तर अशा वेळेसही काय होतं की त्याचं वजन हे नारळाचं वजन तो घट सांभाळू शकत नाही. अशा वेळेस काय होतं की तो कल्ल्या जातो. जेव्हा माती भिजते तेव्हा ओली होते आणि ओली झाल्यानंतर घट बघा, ओली झाल्यानंतर तो स-, सटकतो आणि नंतर त्याच्यावर तो नारळ आल्हाद खाली पडतो. हेही कारण त्याच्या मागचं आहे. म्हणून तुम्ही नारळ जर घटावरती ठेवत असाल तर घटही तुम्ही असा मोठा बघून घेतला पाहिजे की ज्या प्रकारे, नाही तर मग तुम्हाला नारळ तरी छोटं घ्यावं लागेल, दोघींपैकी एक तरी करावं लागेल, त्यामुळे तुमचं बॅलन्स होईल. आणि खडे तुम्ही ढेकळं तसेच मोठे मोठे न ठेवता जरा जरी तुम्ही छोटे छोटे करायचे आहे, आपल्या हरभऱ्याच्या आकाराचे करायचे आहे, ज्याने धनही चांगलं येईल. आणि कधीही खड्डा करून मध्ये घट ठेवत जा, त्याच्यामुळे काय होईल की घट तुमचा वाकडा होणार नाही. आपण जर मातीवरती घट ठेवला तर तो शंभर टक्के वाकडा होतोच होतो, ढेकळं फुटून, आणि माती ही खाली जाते, कोणत्या ना कोणत्या बाजूने पाण्यामुळे मातल्या जाते आणि ती माती धसल्यामुळे, ती विरघळल्यामुळे काय होतं की ते घट वाकडा होतो. असे त्याचे कारणं असतात, शुभ अशुभ असे कारणं काहीही नसतात. त्याच्यामुळे जर तुमची माती खाली पडली, नारळ हा खाली पडला तर मनामध्ये तुम्ही काही शंका आणू नका. यथाशक्ती बघा, देवीसमोर बसा, देवी मातेला मनापासून प्रार्थना करा की हे देवी माता, माझ्या जर शे सेवेमध्ये काही चूक भूल झाली असेल तर तू ती चूक आणि पदरामध्ये घे आणि ह्या भोळ्या भक्तांची जी पूजा अर्चा आहे ती तू कबूल कर आणि चुका ह्या तुझ्या पदरामध्ये घे आणि मला क्षमा कर. म्हणून तुम्ही पुन्हा त्या घटावरती तो नारळ ठेवा. आणि वाकडा झाला, जर नारळ पडलं नसेल आणि नुसता वाकडा झालेला असेल तर तसाच राहू द्या, त्याला पुन्हा काही हात लावू नका.
आणि तशी त्याची सेवा करा आणि मन अजिबात काळजी करू नका, चिंता करू नका की अशुभ काही घडलेलं असेल. अशुभ काही नाही, त्याच्या मागे आपले कारणं असतात, आपल्याला कधी कधी माहिती नसतं. बघा, आपण दरवर्षी जरी वर्षानुवर्ष जरी घट बसवत असलो तरी एखाद्या वेळेस आपण कशा ना कशा प्रकारे आपल्याकडून चुका होत राहतात. माती ही जास्त जाड ठेवली जाते किंवा जास्त चाळली जाते किंवा धन धान्य आपलं जे सप्तधान्य टाकतो ते जास्त प्रमाणात टाकलं जातं, कधी कधी कमी प्रमाणात टाकलं जातं, माती जास्त टाकले, वावरी म्हणजे वावरी जास्त प्रमाणात टाकले जाते, असे एक ना अनेक कारणं त्याचे असतात. म्हणून तुम्ही ह्या हे कारणं मनामध्ये घ्या, दुसरे शंका मनामध्ये घेऊ नका. आणि म देवीची आपल्यावर कृपा नाही का, माझ्यावरती काय देवीने कृपा केलेली नाही का असं म्हणू नका. आणि ह्या कारणामुळे आता कधी कधी बघा, अंधारी खोली असेल, तिथं वारं लागत नसेल, ऊन येत नसेल, तर उजेड भरपूर येत नसेल तर अशा वेळेसही धन चांगलं येत नाही, ते थोडं पिवळं पडतं, कुजतं. आणि कोणाच्या घरामध्ये सूर्यप्रकाश हा खेळता राहत असेल, उजेड भरपूर राहत असेल, वारं येत असेल तर अशा वेळेस काय होतं, त्यांचं धन चांगलं येतं. हे कारणं असतात, हे वेगवेगळे कारणं असतात. म्हणून असं आणू नका मनामध्ये की त्यांचं धन चांगलं आलं म्हणजे देवीचा आशीर्वाद त्यांच्यावरती आहे, माझं धन चांगलं आलं नाही म्हणून माझ्यावरती देवींची कृपादृष्टी नाही आहे. तर हे आपले बाकीचे कारणं त्याच्यामागे असतात आणि शंभर टक्के ह्याच्यामधलं एक तरी कारण त्यामागे असतं. तर चला, माहिती जर आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.